शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. ए शेर शिवराज आहे देवधर्म आपला, लाख लाख गनिम जान शौर्याने रोखला. खबरदार जर विचार केला वाकडा, महाराष्ट्र रक्षण्या मर्द उभा ठाकला. उघड पंख घेई झेप आणि पुन्हा ललकारी, शिवस्वराज्य यात्रेला निघाली.
ही यात्रा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची, अभिमानाची. ही यात्रा आहे तुमच्या माझ्या स्वाभिमानाची. या यात्रेतून स्वराज्य स्थापन झालं होतं, ते स्वराज्य परत यावं आणि त्या स्वराज्यामध्ये जे महिलांना सुरक्षित आणि हक्काचं वातावरण जे आम्हाला त्या काळात सगळ्या महिलांना होतं, तेच स्वराज्य परत यावं.
की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव जिल्ह्याकडं, जळगाव जिल्ह्याच्या मतदारांकडं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले. कारण जेव्हा समोर वार होतो, छातीवर वार होतो, तेव्हा जखम भरली जाते. जेव्हा पाठीवर वार केला जातो तेव्हा जखम काळजावर होते. हा वार गद्दारीचा असतो आणि हा गद्दारीचा वार पाच आणि एक सहा, सहा सहा आमदारांनी गद्दारीचा वार हा जळगाव जिल्ह्यातल्या जनतेच्या काळजावर केलाय. याचं उत्तर जळगाव जिल्ह्यातल्या जनतेला द्यावं लागेल.
आपल्या मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत. रस्त्यांचे प्रश्न गंभीर आहेत. पाडळसरे धरणाचा प्रश्न प्रलंबित आहे. शेतकऱ्यांच्या लाईटचा प्रश्न आहे. अनियमित वीज पुरवठ्यामुळे केळी उत्पादकांच्या तर प्रचंड राग आज आहे. कापसाला भाव नाही. धानोरा वीज केंद्र प्रश्न प्रलंबित आहे. ते झाल्यास विजेची समस्या कमी होईल, पण तेही आता झालेलं नाही. अरुणभाईंच्या नेतृत्वाखाली इथला आमदार जर निवडून आला तर आपल्या सर्वांना खऱ्या अर्थानं विकास पोचेल. आदिवासी समाजांना देखील विकास खऱ्या अर्थानं पोचला याचा अनुभव मिळेल. आणि अनेक सेवा आहेत ज्या राज्य सरकारच्या या मतदारसंघात येतात, त्या चांगल्या उत्तमपणानं तुम्हाला उपलब्ध होतील.